राज्य सरकारनं मंजूर केलेला लोकसेवा हक्क कायदा क्रांतिकारी आणि अपेक्षेपेक्षा चांगला आहे. या कायद्याची राज्यात उत्कृष्ट अंमलबजावणी होत आहे, ही अभिमानास्पद बाब आहे, असं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलं आहे. राज्याचे मुख्य लोकसेवा हक्क आयुक्त मनुकुमार श्रीवास्तव यांनी राज्यातील सर्व विभागीय राज्य लोकसेवा हक्क आयुक्तांसह राजभवनात राज्यपालांची काल भेट घेतली, त्यावेळी राज्यपाल बोलत होते. सामान्य जनतेला सेवा देण्यासाठी सुरू करण्यात आलेले आपले सरकार पोर्टल अद्ययावत करण्याबाबत सरकारशी चर्चा करू, असं आश्वासन राज्यपालांनी यावेळी श्रीवास्तव यांना दिलं. तसंच या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून जनतेला उत्कृष्ट सेवा देणाऱ्या अधिकाऱ्यांना सन्मानित करण्याच्या तरतुदीचीही अंमलबजावणी केली जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी श्रीवास्तव यांनी राज्यपालांना आयोगाच्या दोन हजार बावीस तेवीस साली विधानमंडळाला सादर केलेल्या अहवालाची प्रत सादर केली.